बाई, खाऊ नको हा, खाऊ नको ते चादर खायची नाही, खाऊ नको, नको खाऊ, गंध येते, घाण येते, खाऊ नको. इकडे बघ, काय करते तू? हा, काय करते? चादर खाती? चादर खाती तू? खायची नाही चादर, ती घाण असते. बाई इकडे बघ, जेवली तू? अ जेवली नाही? जेवली? जेवली का? जेवली? हस, हसून दाखव बरं, हसून दाखव. तसं नाही करू, चादर खायची नाही बरं का, शी राहते ना, खाऊ नको. कुठे चादर दाखव, कोणती चादर? चादर कुठे? कुठे चादर? कुठे? दाखव ना चादर. ये इकडे, चल चल, ये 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 मग इकडे चल, ये चल ना. अन्वी, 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 भू, चल चल इकडे इकडे, चल चल, ये, चल चल, ये चल, चल. ये.